सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या Kolhapur शाखेच्या वतीनं डिजिटल ई कॉमर्स कार्यशाळा आणि बिझनेस कार्निवलचं आयोजन करण्यात आलंय. व्ही टी पाटील भवनमध्ये मंगळवार अठरा जून रोजी सकाळच्या सत्रात कार्यशाळा आणि दुपारच्या सत्रात महाराष्ट्रीयन उद्योजकांच्या प्रकल्पांचं सादरीकरण आणि विविध वस्तू, खाद्यपदार्थांचं प्रदर्शन आणि विक्री होणार आहे, अशी माहिती Kolhapur शाखेचे प्रमुख विशाल मंडलिक यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं मंगळवारी अठरा जून रोजी राजारामपुरीतील व्ही टी पाटील भवनमध्ये कार्यशाळा होणार आहे. Open network for digital commerce या विषयावर आधारित ही कार्यशाळा अकरा ते एक या वेळेत होणार असून त्यामध्ये ओ एन डी सीचे विभागीय प्रमुख धीरज कुमार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. नवनवीन व्यवसाय आणि उद्योग सुरू करणं, त्याचा डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे विस्तार करणं, शासनाच्या ओपन सोर्स प्लॅटफॉर्म या सॉफ्टवेअरद्वारे व्यवसायविषयक सर्व माहिती आणि तंत्रज्ञान मिळवणं याबाबतचं मार्गदर्शन धीरज कुमार करणार आहेत. तर दुपारी चार ते आठ या वेळेत महाराष्ट्रीय उद्योजकांच्या औद्योगिक प्रकल्पांचं सादरीकरण होणार आहे. यावेळी विविध वस्तू आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावले जातील, असंही मंडलिक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला योगेश देशपांडे, ॲडव्होकेट कुलदीप कोरगावकर, राजेंद्र मिठारी, आरती जोशी यांच्यासह क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.